वाल्मिक कराडला बीड जिल्हा रुग्णालयात VIP treatment, चकाचक वॉर्डमध्ये उपचार, फक्त एकट्यासाठी 11 बेड रिकामे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा ठपका असणाऱ्या वाल्मिक कराड याला स्थानिक प्रशासनाकडून VIP treatment देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पोटदुखीच्या त्रासामुळे वाल्मिक कराड याला 2 दिवसांपूर्वी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याला शनिवारी रात्री रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. मात्र त्यानंतर वाल्मिक कराड याला बीड जिल्हा रुग्णालयात देण्यात आलेल्या VIP ट्रीटमेंटच्या सुरस कहाण्या सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. वाल्मिक कराड याला रुग्णालयात कैद्यांसाठीचे प्रोटोकॉल डावलून कशा प्रकारे विशेष वागणूक देण्यात आली याचा तपशील समोर आलाय. वाल्मिक कराड याला उपचारांसाठी ज्या बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले तिकडे आजारी आरोपींवर उपचार करण्यासाठी पहिल्या मजल्यावर स्वतंत्र कोठडी आहे आणि त्या कोठडीत 4 बेड असून या कोठडीला मजबूत लोखंडी दरवाजा आहे. शनिवारी दुपारी या वॉर्डमध्ये परळीच्या गुन्ह्यातील एकमेव आरोपी उपचार घेत होता. 3 बेड रिकामे होते. मात्र तरी वाल्मिक कराडला उपचारासाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं नाही. त्याच्यावर मिनी ICU असलेल्या चकाचक सर्जिकल वॉर्डमध्ये उपचार करण्यात आले. वाल्मिक कराडला या वॉर्डमध्ये ठेवण्यासाठी इतर रुग्णांना अन्य वॉर्डमध्ये हलवण्यात आले आणि सुरक्षेचं कारण पुढे करत वाल्मिक कराडला सर्जिकल वॉर्डमध्ये ठेवण्यात आले. त्यामुळे रुग्णालय प्रशासन पोलिसांनी वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट दिल्याची चर्चा रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.